नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा शिवार mh29 या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आज दोन जोड्या आपल्याकडे आलेल्या आहेत. तर त्या पुढीलप्रमाणे. याच्यामध्ये पहिली जोडी जी आपण पाहतोय, एक अवदात आहे, एक दोनदात आहे. गावरान पांढऱ्या रंगामध्ये उभी शिंग आणि सर्व कामाला लावून दिले जातील याची मालकानं खात्री दिली आहे. तर जोडीची किंमत सांगितली आहे मालकानं 60,000 रुपये. जोडी हातापायातही चांगली आहे. आपण पाहू शकता व्हिडिओमध्ये आजूबाजूचा जो परिसर आहे पूर्ण माळपठारी भाग आहे, त्या कारणानं थोडी जोडी आपसोईत आहे. जर सोयीत गेली तर आणखी याच्यापेक्षा तयार होईल चांगली. ही जर जोडी आपल्याला घ्यायची असेल तर मालकाचा मोबाईल नंबर आपण वर दिलेला आहे, 8080308722 या नंबरवर आपण फोन करू शकता. आणि मालकाचा जो ॲड्रेस आहे, गाव आहे ते खंडाळा पुसदपासून जवळच आहे. त्याच्यानंतर यांच्याकडेच दुसरी जोडी आहे. हा बैल आहे आणि धामण्या रंगामधला आणि याला एक सोबती दुसरा एक बैल आहे. तर या जोडीची किंमत सांगितली आहे फक्त 40,000 रुपये. व्यवहारात आल्यावर किमतीत आणखी काही कमी जास्त होऊ शकतं. किंमत फक्त 40,000 रुपये आणि शेतीकामाला चालू बैल आहेत. तर बघा, मोबाईल नंबर तोच आहे वरचा, 8080308722 या नंबरवर कॉल करून आपण या जोडीविषयी मालकासोबत बोलू शकता आणि व्यवहार करू शकता. ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.